काही मध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का कुठं बसले तू कुठं बसले त्या कसा दिसतोय आमचा जोडा कसा दिसतोय माझा पारश्या पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस मग मॉडेल कस जुनं पकडलं पण बर का पण आमचं यांचा एक स्वभाव फार गोडे बरं का पाहायचा तुम्हाला खाली बसा बसा खाली बसा बसा उठा। उठा। <laughs> उठ पाहिलं किती स्वभाव आहे बसावं खाली उठ पाहिलं किती गोड स्वभाव आहे बरगा मंडळी महिला मंडळ नवरा असा पाहिजे नवरा असाच पाहिजे बस म्हणलं की बसलं पाहिजे उठ म्हणलं की उठलं पाहिजे एक तडाक दिला की डांबरी डांबरीनं पळस उठलं पाहिजे हा <laughs> यांचा स्वभाव मला फार आवडला बरं का पण काय सांगू तुम्हाला पुढं सारखा तुम्ही लांब जाऊ नका मला करमत नाही ओ <laughs> काय सांगायचंय मावशी तुम्हाला <laughs> लग्न झालं नांदायला गेले पण मग लय कडून निघालं आणखीन बघते तसं बघ काय सांगायचं लग्न झाल्यापासून बघते तुम्ही म्हणाल आल्यालाच लग्न नवऱ्याचं घर न नेमकं झालं तरी काय पण मला सांगा दादा संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे का नाही पाहिजे का नाही चांगलं घर पण आमचे एकनाथ महाराज म्हणतात मोडकच घर अहो मोडकच घर पडकच छपर मंडळी मोडकच घर मी म्हणते आता उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवली असते नव यांच्याकडे डोक्यावर बसवू बघतोय कसं बघ ते म्हणते चांगलं घर राहायला नाही पण कमीत कमी देवाला देवघर तरी नको का कारण किती मोठं घर असू द्या त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला शोभा नाही कितीही मोठा बंगला असू द्या त्या बंगल्याच्या समोर जर तुळशी वृंदा नसेल तर बंगल्याला शोभा नाही तसं दादा कितीही मोठं गाव असू द्या कितीही लोकसंख्येचं गाव असू द्या त्या गावामध्ये जर एखादं देवाचं किंवा देवीचं मंदिर नसेल तर गावाला सुद्धा शोभा नाही आणि तसं हा म्हणतात माणूस किती मोठा असू द्या पैशा न सत्यानं माणूस मोठा असू द्या परंतु त्याच्या अंतकरणामध्ये जर देवाला जागा नसेल त्याच्या गळ्यामध्ये जर पवित्र अशी तुळशीची माळ नसेल तर महाराज म्हणतात त्याच्या जीवनाला सुद्धा की किंमत नाही म्हणून म्हणते मोडकच घर पडकच छप्पर आणखीन बघ तुम्ही कसं बघ आणि यांच्या देवाला आहे म्हणून म्हणते दादला नको बाईला नवला नको बाईला नको बाई दादलावरा अन्हा नौरा अन्हा ढोंब्या आणखी हसतोय कसा बघा सवज बसली होय तिकडं तरी म्हणलं टी व्ही रिमोट कंट्रोल टी व्ही इकडं रिमोट तिकडे दिख़। बरे का पण काळजी करणं का बघ का आता तुमचा ताण मिटला यांना घेऊन जाते आळंदीला इंद्रणीला पाणी आलंय आंघोळ करून वापस आण घालते बरं का पण तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा सोडतीस का नुसत्या घरासाठी नवरा सोडायला मी काय एडी आहे मला सांगा अंगावर नेशन करतात चांगली साडी पाहिजे की नाही पाहिजे का नाही चांगली साडी पण काय सांगायचं व लग्न झाल्यापासून बघते मोड देणं साडी साडी तरी घेतली का वरतून बघतोय कसं बघत पण तुम्ही म्हणाला आत्ताच पाच साड्या बदलल्यास हे खोटं बोलतीस का पण या पाचच्या पाच साड्या आमच्या ह्यांनी नव्हत्या दिली आमच्या हनुमंत दादा यांनी मला भेट दिली म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली नाही तर काय सांगायचं लग्न झाल्यापासून घरात गावांवरच बसत होती अव लग्न झालं तसं एकच साडी तीच पिळावी तीच ने तीच पिळावी तीच ने असावी अव यांच्या त्रासात त्रास चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही पण नवरात्र चालू झाल्यापासून रोज आंघोळीची गोळी खाती मग काय करू फाटकच लुगड अन तुटकीच चोळी तिला शिवण शिवण वापरी म्हणलं पण तिला शिवायला दोर राखे होणार ऐका फाटक लुगडं कोणते सोळी कोणती फाटकी हे लुगडं फाटक नाही बरं काय अंगावरची सोळी फाटकी नाही नात महाराज म्हणतात आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगड फाटले नाता नावाची चोळी फाटले तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे विश्वास नावाची सोयी पाहिजे कारण संसार करत असताना विश्वास आणि प्रेम महत्वाचा आहे तसंच परमार्थात सुद्धा विश्वास महत्वाचा आहे आणि प्रेम सुद्धा महत्वाचं आहे कारण प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमाविन नाही समाधान आणि विश्वास संताची आहे पाय हा माझा विश्वास हा हा विश्वास महत्वाचा आहे कारण ज्या नात्यामध्ये विश्वास आणि प्रेम नसतं ते नाते लवकर संपली जातात म्हणून महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा नवरा नको नौ कारण एकदा का विकल्प माणसाच्या जीवनामध्ये आला तर विकल्प माणसाला प्रपंचही कोर देत नाही आणि परमार्थही कोर देत नाही म्हणून म्हणते असा विकल्प नावाचा नवरा नको नौ हो पण तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा आणि नुसत्या साडीसाठी नवरा सोडतात होय <laughs> सांग मला सांगा मावशी घरामध्ये खायला पाहिजे का नाही जेवायला पाहिजे का ना घरामध्ये बघा <laughs> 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 ना फुकटच्या सप्तेतल्या पंक्ती घाऊन कसा बोक्यासारखा फुगलाय आणि वरतून हसतो कसा बघा मला नुसती जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी वर तेलाची धार सुद्धा नाही फोटो सांगत नाही मावशी माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं पण यांच्याकडे आल्यापासून कशी झाली का तर खायलाच काय नाही जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी वर तेलाची धार नाही मला सर्वात जास्त बायकांना काय आवडतो महिला मंडळ सर्वात जास्त महिलांना काय आवडत कोण म्हणलं भांडायला आवडत भांडायचा विषय सोडावर का सोनं आवडतं दागिनं आवडत आवडतं का वड़ता, वड़ता. ना मावशी खरंच सांगा पण काय सांगायचं लग्न झाल्यापासून बघते साधा फुटका म्हणे तरी गळ्यात बांधलाय का वरतून बघतो कसं बघ आया माणसात गेलो कुठे म्हणायचं ताई सत्यांचं नाव घ्या की ताई सत्यांचं नाव घ्या की पण मोडद्याचं नाव स्वतः कि वाटत नाही पण आता तुम्हाला सर्वांचा मान राखते आणि शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते व्हायचा आणला असं असं वाटतं यांना इथं सोडावं आमच्या हनुमानदा सोबत निघून जाऊन मुंबईला पडलं पण पहिल्यांदा यांचं शेवटचं नाव घेते पहिल्यांदा यांचा कडीला लावते मग तुमच्याकडे मुंबईला पडला पाऊस पुण्याला आला सडक जाऊ दे एवढं लांब नको इथं एवढा तुम्ही खर्च केला के इथेच पाऊस पडते पुण्याला पडला पाऊस नांदेडला आला सडाका पुण्यामध्ये पडला पाऊस नांदेडला आला सडाका पण आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा आणखीन घे की आणखीन घेऊ तुमच्या जवळचे दिसते कलर ओळखलं तुमची भावकी दिसते हो बरं घेते का बस ही मोजून देते तिकडे जाऊन वर पाचशेची असल मला नक्की माहिती शंभरची काढणार बनवते सुरेशराव वाल्लेकर माय सेकंड हँड मिस्टर मला म्हटले तुला साडे देतो पण एवढी घालू नको माझी सुरेश महाराजांसाठी जोर तटा माझं पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलं धन्यवाद बरका मंडळी म्हणणं आणखीन एक नाव घेऊ पहाटेच्या पारी कोंबडा कुकत पहाटेच्या पारी कोंबडा कुकत आणि जे आमचं बहारडो फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र फुकत <laughs> तुम्ही म्हणाला आल्यापासून लागली नवऱ्याचा घरा सांगितलं पण संसार हा कोणाचा शेवट कडेला गेला नाही कधी संसार मोठा घरा पण शेवटी काही ना काहीतरी कमी असत म्हणून संसार हा कोणाचा मोठा नसतो म्हणून नवरा बिचारा कसं कसणा बर का नवरा बिचारा कसं कसणा भर का, का? पण मला की नाही चांगली सोन्यासारखी सतरा अठराली एकर का खोट वाटते तुला तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दू का नंबर एकचा पिंट्या दाऊ का कुठं व कुठे बसलं कुठे हमबाई पिट्याला चिप्ट लोक मम्मीला डुप्लिकेट मम्मी वागा ओ, कसा दिसतोय माझा अभिताभूज कसा बसला बघा काही जर का बाबळीच्या खोडावर बसलाय लय आवडू नको मम्मी मरल वर सरक वागा। ए हे नकली केस येत वाघा मम्मीला टकली करशी बायका म्हणायच्या मम्मी काय बाला आणली का काय पिंट्या ए पिंट्या हे बघा आपला ए पप्पाला मस्त पैकी टाटा कर बर टाटा कर पप्पाला मस्त पैकी गोड पप्पी दे माझी नको बघ चांगलात ना झालाय पिंट्या ए पिंट्या पिंट्या वर सर पिंट्या घसरायला खालून नोट लावती होती परा बर का बर का हो बघ मामा, मामा ए मामाला कर ताटक कर मामाला बर का हा माझा नंबर एकचा पिंट आहे पहिल्या लॉकडाऊन मधलं बर का मंडळी बर का किती किती महिन्याचा किती महिन्याचा असल अहो आज तशी महिना झाला बघा आलकिन लेकरला नीट पण आलं नाही पिंट्या हे बाळा इकडं बघ मी पिंट्या म्हणलं मोठ्यानं मम्मी म्हणायचं काय म्हणायचं अवग मम्मी पिंट्या तुला स्टेज खाली घालून आणला पाहिजे पिंट्या पिंट्या वर सर मम्मी मम्मी पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही चार्जर आहे चार्जर कोण्या गिरणीचं पीठ खातो कोण असतो मुलखाचा जडशी जड लागतोय रामदेव आटा खातोय काय कोण असतो पिंट्या ठेवते खाली नाही तर कंबरट कटकन मोड पिंट्या तुझ्या चुन्याची डबेलेट लेट जोरदार हो माझा नंबर एकच पेंट आहे बर का तुम्हाला दोन नंबरचा जाऊ कसा दिसतो माझा असं पिंट्या कुठं असला कार्ट चांगलंच आगाव दिसत ए कुठं गेलत तरी म्हणलं इथं आल्यापासून वास करायचा येत होत अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपायची असते तू कुठं चाललं त्यांना ओळखलं याच्यानंतर आपलाच नंबर बर का हा माझा नंबर दोनचा बर का दुसरं लॉकडाऊन मधला पण काय सांगायचं बरं का पोरगा एवढं गुन्हाच पण माझ्याकडे बघून थोडस घाबरलंय बरं का पोरगा माझ्याकडे बघता विचार करताय म्हणतोय मम्मी जरा डेंजर पोरगा माझ्याकडे बघता विचार करताय म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते दिसते का नाही पण त्याला कुठं माहिती मम्मी येई म्हणून पिंटे हे पिंट्या बिथलं नाही ना तस काय करू ना बघ साडी आज डायटल करून आणली वर काय सांगायचे मावशी पोरगा एवढं गुणाचं बरं का पण लेकरला कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक बाळाला कोणाची नजर लागली काय कोणास का ठाऊक सकाळपासून पोरग रडायचं थांब नाही गेलं बरं सकाळपासून राडायचं थांब हे नाय काय झालं काय झालं हे नाय काय झालं काय झालं गपे गप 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 हे पप्पा न मारलं पाप्पा न मारलं हे पप्पाची एवढी हिंमत काळजी करू नको आपण दोघं मिळून पप्पाला मारू की हे नाही काय झालं हे नाही सकाळपासून मावशी पोरग रडायचं थांब ना शेजारीची म्हातारी पळत आली मला म्हणली पोरी ते पोरला पिंक्र बॉटल बॉटल म्हणते ते पाचून बघ पोरगरडायचं थांबल खोटं सांगत नाही मावशी त्या म्हातारचं ऐकून पोरला चांगली दोन बाटली दारू केव पाचली पण तरी सुद्धा पोरगराडाचे थांबल एक शेवटचं अंगा गीत गाऊन बघते वर सोळा गाव नको एक शेवटचं अंगा गीत गाऊन बघते पोरगरडायचं था थांबल तर ठीक नाही तर बाप्पाची हवाली करते कसा कसं बघते राही ना बळ माझं रडता राही माझं राहीणा

अहो पोटी भरुनिया दावु सर्वांगी सुदला घाम एका जनार्दनी प्रेम यशुदे सीमाविनवर करू म्हणू नातरायांची गोळं आहे नात मार म्हणतो रडत राही ना बाळ माझं रडत राही ना ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण ताने होते रांगायची त्यावेळेला विविध हट्ट करायचे आणि हट्ट नाही पुरा केले की रडायचे विश्वाचा जनिता आणि यशोदेशी म्हणे माता विश्वाचा जनिता रडायचा आणि त्यावेळे यशोदा माता हो त्या बाळाच म्हणजे भगवान श्रीकृष्णाची समजूत करायची त्या प्रसंगातली ही गवळणं आहे पण बरं का मंडळी असं माझं सोन्यासारखं संसर्धक लगली संसार लागली कोणाची तरी नजर बर असा सोन्यासारखा संसार पण संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन तुम्ही म्हणाल यांना घेताना कधी पाहिलं नाही आमचे हे तसे रोज बरका। रोज घेत नाहीत बरं का खूप स्टँडर्ड आहेत रोज रोज घेत नाहीत आठवड्यातून फक्त सहा दिवस घेतात रविवारी टेवढे सुट्टी टाकते तसे लय इमानद आहेत पण जिचा नवरा दारुडे असतो बरं का जिचा नवरा दारुडे असतो त्याला माहिती संसार किती वाईट असतो किती दुःखाचा असतो जिचा नवरा दारू पिऊन जिचा नवरा व्यसन करून विचारा हे जीवन किती कष्ट करू नका तरुणांना सांगणे गुटखा खाऊ नका तंबाखू खाऊ नका सिगरेट ओढू नका तर अजिबात पिऊ नका बरं का कारण दारू पिण्यापेक्षा एक वेळ विष पिलेलं चांगलं बरं विष पिलेलं चांगलं क्योंकि जहर खाण्यावाला अकेला मरत आहे जहर खाण्यावाला अकेला मरता है लेकिन दारू पीने वाला पूरे परिवार को बर्बाद कर देता है है